Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या 2 जूनच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता आपली ईश्वरी जी काही आहे ती आपल्या हातामध्ये धान्य घेऊन तिथे आलेली असते. आता अर्णव समोर जे काही जातं आहे त्या जात्यावरती जे काही धान्य दळायचं आहे त्याची तयारी पूर्ण करत असतो. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी अर्णवच्या समोर जाऊन बसते आणि अर्णवला बोलते की हे बघा सर, सर असे बसायचं आणि मध्ये मध्ये थोडंसं थांबायचं आणि थोडं थोडं धान्य जे आहे ते यामध्ये टाकायचं आणि मग ते धान्य दळायचं, असं पण ईश्वरी आता अर्णवला सांगत असते. अर्णव बोलतो की अगं ईशू, माहीत आहे मला कसं धान्य दळायचं ते. आता अर्णवसुद्धा ते धान्य कसं दळायचं ते ईश्वरीला हळूहळू सांगत असतो आणि हे सर्व बघून ईश्वरी ही अर्णववर खूप खुश होते. आता अर्णव पण खूप खुश होऊन ईश्वरीकडे बघतो आणि ईश्वरीसुद्धा अर्णवकडे खूप खुश होऊन बघत असते. आता दोघे एवढे खुश बघून अंजलीचा आनंद गगनात मावेनासा होतो. म्हणजे आता ईश्वरी अर्णवला बोलते की सर एकदम बढिया बरं का. अंजली लगेच आपल्या मोबाईलमध्ये या दोघांचा एक व्हिडिओ शूट करत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे जो काही त्या जात्याला एक खूप मोठा दांडा लावलेला असतो तो गुत्तो, अचानक गुत्तो. तेवढ्यात आता ईश्वरी बोलते की थांबा सर एक मिनिट, असं ताकद लावून नाही काढत आपण, ते एक काम करून थोडंसं आयडिया करून काढूयात. हा जो काही हात आहे तो हात इकडे घ्या आणि मग मी पण थोडासा हात लावते आणि हळूहळू मग ते गोल फिरवायचं आणि मग तो दांडा निघतो. असं पण इकडे ही छान प्रकारे ईश्वरी ही अर्णवला सांगते आणि अर्णवला खरोखर ते पटतं आणि ईश्वरी व अर्णव ते धान्य अगदी छान रीतीने दळू लागतात. अर्णवसुद्धा खूप खुश असतो, ईश्वरी पण खूप खुश असते. ज्यावेळेस हे दोघे धान्य दळत असतात त्यावेळेस त्यांनी थोडंसं आपल्या मालिकेचं जे काही टायटल आहे त्यानुसार छान प्रकारे सॉन्ग दाखवलेलं आहे. आता अर्णवसुद्धा इतका काही छान खुश होऊन या ईश्वरीकडे बघत राहतो आणि ईश्वरीसुद्धा आणि अर्णव ईश्वरी इतके एकमेकांवर रोमॅन्टिक झालेले बघून ही अंजली जी आहे ती पण खूप खुश होते. त्यानंतर आता ईश्वरी ही अर्णवला बोलते की हे बघा सर, पूर्वीच्या काळी ना हे असं धान्य दळताना काही बायका ओव्या आणि गाणी म्हणायचे आणि ते धान्य कधी दळून व्हायचं ते गाणी म्हणताना ओव्या म्हणताना ते कळत पण नव्हतं बरं का सर, असं ईश्वरी ही अर्णवला सांगत असते. त्यानंतर आता इकडे ईश्वरीसुद्धा आता ते जे काही धान्य दळत असते ते धान्य दळत असताना अगदी सुंदर असं आभाळाची माया आम्हावरती अशीच राहू दे असं सुंदर गाणं गात असते. लक्ष्मी आमची तू इडापिडा कायमची जाऊ दे असं सुंदर गाणं आता ईश्वरी आपली गात असते आणि अर्णव तिच्याकडे खूप खुश होऊन बघत असतो. आता इतकं काही सुंदर जे काही पीठ आहे ते दळलेलं असतं आणि ईश्वरी सर्व काही पीठ आहे ते एका परातीमध्ये घेते.
आबाळागत माया तुझी आमच्यावरती कायम राहू दे. तेव्हा आता असं गाणं गायल्यामुळे ही ईश्वरी आणि अर्णव दोघे एकमेकांकडे खूप खुश होऊन बघत असतात आणि हे सर्व बघून अंजली मात्र ह्या दोघांकडेच बघत राहते आणि हसत असते. आपला अर्णवसुद्धा ईश्वरी इतकी खुश असताना बघून तो सुद्धा तिच्यावर पूर्ण इम्प्रेस झालेला असतो. त्याचीसुद्धा नजर अजिबात ईश्वरीवरील हटत नसते आणि आपली ही जी काही अंजली आहे ती मोबाईलमध्ये व्हिडिओ काढण्याचं काम करत असते. छान प्रकारे ईश्वरी अर्णवने जे काही धान्य आहे ते पूर्ण दळलेलं असतं आणि आता ह्याच धान्याची छान प्रकारे दोघं जी काही नैवेद्य असतात ती करायची असतात आणि इतकी काही छान प्रकारे हे ते धान्य दळतात. आणि आता ही आपली अंजली जी आहे ती लगेच बोलते की आता तर सर्व पीठ दळून झालं. तर आता ईश्वरी लगेच बोलते की आता इतकं काही छान जातं आहे ते अर्णव सरांनी गोल फिरवल्यामुळे धान्य कधी जळून झालं ते माहीत पण नाही. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की चला आता पटकन भाकरी बनवायच्या आहेत. तर ईश्वरी बोलते की आता काय इतक्या काही छान भाकरी बनवायच्या आहेत आपल्याला, असं ईश्वरी ही अंजलीला सांगते. तर आता इकडे ईश्वरी अर्णवला बोलते की सर तुम्ही मला 3 दगड आणून द्या, मी त्या 3 दगडावरती इतक्या काही सुंदर भाकरी बनवते बघा तुम्ही. तर आता इकडे ही अंजली आहे ती बोलते की बघ अर्णव दादा, ईश्वरी तुझ्या जोडीला असल्यामुळे तू किती छान हे सर्व एन्जॉय केलं. आता ईश्वरी व अर्णव दोघे एकमेकांकडे बघत राहतात. त्यानंतर आता इकडे ईश्वरी बोलते की सर तुम्ही पटकन 3 दगड घेऊन या, मी पटकन थोडंसं सरपण घेऊन येते, असं पण इकडे ईश्वरी आता या अर्णवला बोलते. अर्णव पटकन घाई घाई 3 दगड घेऊन येतो आणि हे सर्व आता अंजली बघत असते. त्यानंतर आता ईश्वरी ती चूल आता कशी पेटवायची हे सर्व आपलं ईश्वरीचं सुरू असतं. अर्णवसुद्धा त्या चुलीमध्ये 2-3 काड्या घालत असतो. अतिशय छान पद्धतीने इकडे ह्या आपल्या ईश्वरीने चूल पेटून आता त्या परातीमध्ये जे काही ते सर्व काही भाकरीचं साहित्य आहे ते घेऊन आता छान प्रकारे ती भाकर बनवत असते. आता अर्णवला आपला हा राकेश कशा प्रकारे पळून गेला हे सुद्धा सर्व आठवतं. तेवढ्यामध्ये आता अर्णव या ताईला विचारतो की अगं जिजू कुठे गेले, दिसत नाही आहे. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी समोर आता ही अंजली बोलते की अरे त्यांना बरं वाटत नाही, ते गाडीमध्ये गेले. त्यानंतर आता अर्णव बोलतो की असं कसं बरं वाटत नाही, ते तर खूप घाबरलेल्या अवस्थेमध्ये होते, असं पण अर्णव आपल्या मनाशी बोलतो. ईश्वरीसुद्धा बोलते की अहो सर तुम्हाला माहीत आहे का आमच्या शेजारचे राकेशजीसुद्धा इथे आले होते, ते मला भेटले परंतु नंतर दिसलेच नाही, कुठे गेले ते, असं पण ईश्वरी ही अर्णवला सांगत असते. त्यानंतर अर्णव बोलतो की ते इथे कशासाठी आले होते. तर आता इकडे ईश्वरी बोलते की सर इथे कशासाठी येतात हो, सर्व दर्शनासाठी येतात ना.
त्यानंतर आता इकडे ईश्वरी आणि अर्णव दोघेही खूप खुश होऊन एकमेकांकडे बघत असतात. अतिशय सुंदर प्रकारे ती भाकर झालेली असते आणि ती भाकर आता इकडे ईश्वरीने चुलीवरती टाकलेली असते. भाकर झाल्यानंतर त्या भाकरीला ती हळूहळू पाणी पण लावत असते आणि तेव्हा मात्र अर्णव हे सर्व बघत असतो आणि अगदी सुंदर अशी अतिशय ही भाकर बनवून आता त्याची नैवेद्य ही देवाला दाखवायची असतात. आता इकडे ही लावण्य तिथे येते. तर आता इकडे ही लावण्य जी आहे ती तिथे येते आणि बोलते की द्या ती भाकरी इकडे, मी पटकन देवासमोर ठेवून येते. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की अगं बरी तू आयत्या वेळेस आली, इतक्या वेळेस ही बिचारी ईश्वरी किती वेळची कष्ट करते आणि आता तर काय आयतं क्रेडिट तुला घ्यायचं, असं पण अर्णव आता ह्या लावण्याला बोलतो. तर आता इकडे ती ईश्वरी भाकरी एका ताटामध्ये ठेवते, त्यावरती ते नैवेद्य ठेवते आणि त्याला पूर्णपणे कडेकडेने फूल ठेवत असते आणि इतकं काही सुंदर नैवेद्य आपल्या ईश्वरीने बनवलेला असतो आणि हे सर्व बघून अंजली खूप खुश होते. आता त्या भाकरीवरती 2-3 पानं पण ही ईश्वरी ठेवते, लावण्यासमोर उभी असते. तर इकडे अर्णव पण जवळच बसलेला असतो आणि अगदी छान प्रकारे ईश्वरीने तो नैवेद्य तयार केलेला असतो. आता ईश्वरीसुद्धा अर्णवकडे बघते, अर्णव ईश्वरीकडे बघत हसत असतो. तर आता ईश्वरी जे काही ते नैवेद्याचं ताट आहे ते आता या लावण्याच्या हातात देते आणि इकडे ते ताट घेऊन आता दोघे इकडे मंदिरामध्ये येत असतात. तेव्हा ईश्वरीसुद्धा त्यांच्या पाठीमागे चाललेली असते आणि लावण्यासुद्धा आता या अर्णवबरोबर ते नैवेद्याचं ताट घेऊन जेव्हा चाललेली असते तेव्हा अचानक तिच्या पायामध्ये काहीतरी शिरतं आणि ती खूप आई गं आई गं असं म्हणू लागते आणि जे काही नैवेद्याचं ताट आहे ते ईश्वरीच्या हातात देते. तिच्या पायाला चांगली जखम झालेली असते, पायातून रक्त येत असतं आणि तिला चालताच येत नसतं. आता इकडे लावण्य बोलते की मला खूप लागलं, साईडला व्हा साईडला व्हा असं म्हणत आता लावण्य रडत असते आणि ईश्वरी व अर्णव जे काही नैवेद्याचं ताट आहे ते या ईश्वरीच्या हातात असतं. आणि इकडे अंजली बोलते की काय लागलं लावण्य तुला, तर इकडे लावण्य बोलते की दगड घुसलाय माझ्या पायामध्ये. तेवढ्यामध्ये इकडे अंजली आता या लावण्याला बोलते की तू इथे बस आणि आराम कर. आता इकडे आपली ईश्वरी आणि अर्णव दोघांच्याच हातामध्ये ते नैवेद्याचं ताट घेऊन येत ते दोघे इकडे मंदिरामध्ये आता ते ताट घेऊन आलेले असतात. अखेर बघा मित्रांनो, देवाचा सुद्धा खूप छान एक संकेत आहे. ईश्वरीच्याच हातून देवाला नैवेद्य जो आहे तो हवा असतो आणि ईश्वरी व अर्णव तो नैवेद्याचं ताट घेऊन इकडे आलेले असतात आणि लावण्य तिथे जवळ बसून राहिलेली असते. त्यानंतर इकडे ही अंजली बोलते की तू थांब इथे लावण्या, मी जाते आतमध्ये. त्यानंतर इकडे लावण्य तिथेच बसून घेते आणि या ईश्वरीला अंजली बोलते की जा पटकन तू ते नैवेद्याचं ताट घेऊन, वेळ होतोय. तेव्हा आता इकडे ही ईश्वरी आपल्या अर्णवच्या जवळ येऊन उभी राहते आणि जे काही नैवेद्य आहे ते देवाला दाखवत असते, ठेवत असते आणि तेव्हा अर्णवसुद्धा ईश्वरीकडे बघत राहतो. ईश्वरीसुद्धा खूप खुश असते.
इकडे ईश्वरी अर्णवकडे बघत असते आणि लावण्य जी आहे, लावण्य आता तिथे जागच्या जागी बसून घेते. तिच्या पायामध्ये खूप मोठा दगड शिरलेला असतो. अर्णव व ईश्वरी दोघे एकमेकांकडे बघतात. गुरुजी पण समोरच असतात. गुरुजी लगेच बोलतात की ती मुलगी कुठे आहे? तेव्हा आता ईश्वरी लगेच अंजलीकडे बोट करून दाखवते. दैवी संकेत आहे साक्षात. बघा, शेवटी ह्याच मुलीच्या हातून हा नैवेद्य इथे देवाला हवा होता. तेवढ्यामध्ये आता लावण्य लगेच पटकन पुन्हा पाठीमागून तिथे येते आणि गुरुजींना बोलते की आरती सुरू करा. तेवढ्यामध्ये आता इकडे गुरुजी बोलतात की चला नैवेद्यासमोर आता दिवा लावा आणि आरती सुरू करूयात. आता ईश्वरी जे नैवेद्याचं ताट आहे ते अर्णवच्या हातात देते आणि हळूच दिवा लावते. ईश्वरी लगेच तिथे जवळच असते. तर इकडे लावण्य बोलते की मी पण आरती करणार. दिवा लावल्यानंतर छान प्रकारे शिवपार्वतीची जी आरती आहे ती सुरू होते आणि सर्वजण छान तयार होऊन ती आरती म्हणत असतात. आपला अर्णवसुद्धा छान प्रकारे आरती करत असतो आणि खूप खुश असतो. ईश्वरीसुद्धा अर्णवच्या जवळ उभी असते. अंजली पण पाठीमागे उभी असते आणि लावण्य साईडला उभी असते. इकडे अर्णव ईश्वरी छान प्रकारे ती आरती पूर्ण करत असतात. इकडे अंजलीसुद्धा त्या दोघांकडे खूप खुश होऊन बघत असते. इकडे सर्व काही पूजा अर्चा करून सर्वजण घरी येतात. तर अंजली आता ईश्वरीला बोलते की मग खूप मस्त झाली बरं का पूजा. तेवढ्यामध्ये राकेश वळून आता जवळून लपून बसून हे सर्व ऐकत असतो. त्यावर आता इकडे राकेश आपल्या मनाशी बोलते की आली वाटतं पूजा करून, परंतु ही मुलगी सुद्धा इथे आली, हिचं काय काम होतं? त्यानंतर आता इकडे हा राकेश जो आहे तो खूप घाबरलेला असतो. ईश्वरीला सुप्रियाचा कॉल आलेला असतो. त्यानंतर सुप्रिया बोलते की अगं घरी कधी येशील? तेव्हा आता ईश्वरी बोलते की येते आई मी घरी. ईश्वरी फोन ठेवते. इकडे आता राकेश गुपचूप बघत असतो. तेवढ्यामध्ये इकडे हा आपला जो काही अर्णव आहे तो ईश्वरीला बोलतो की काही काम अर्जंट होतं का? तेवढ्यामध्ये ही अंजली पण विचारते का काही टेन्शन आहे का ईश्वरी? तर ईश्वरी बोलते की नाही नाही, काही टेन्शन नाही, परंतु आईने मला फोनवर काही सांगितलं नाही, मला घरी जावं लागेल, असं पण इकडे ही ईश्वरी आता सर्वांना सांगते. आता अर्णव या ईश्वरीला बोलतो की मी तुला सोडायला येऊ का मी इंदोर घरी? तर आता इकडे ईश्वरी बोलते की नको सर, नका येऊ, मी जाते, काही प्रॉब्लेम आला तर मी कॉल करेल, असं पण इकडे ईश्वरी अर्णवला बोलते आणि राकेश आता सर्व गुपचूप बघत असतो. त्यानंतर ईश्वरी घाईघाई आपल्या घरी निघते. इकडे लावण्य ही आतमध्ये येते. अर्णव हा अंजलीकडे बघतो. राकेश लगेच बोलतो की चला आता इंदोरी जिलेबीचं टेन्शन संपलं, आता मी फ्री झालो, असं राकेश बोलतो. आता असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता ही आपली अंजली जी आहे ती ह्या आपल्या आकाशला सांगते की अरे त्यांना बरं वाटत नव्हतं त्यामुळे ते लवकर घरी आलेत. तर आकाश बोलतो की अगं ताई ते अजून आलेच नाही इथे. तेवढ्यामध्ये आता इकडे अंजली बोलते की काय बोलतोस तू? तर इकडे आकाश बोलतो की मी बरोबर बोलतो. त्यानंतर इकडे ईश्वरीचे बाबा जे आहेत ते आता मुंबईला आलेले असतात. तर ईश्वरी घरी आल्यानंतर बाबांना विचारते की बाबा तुम्ही असं अचानक कसं येणं केलं? तर इकडे आता हे ईश्वरीचे बाबा बोलतात की अगं तुझं लग्न जमवायचं आहे म्हणून आलो मी, त्या राकेशजींना बोलवा ना, कुठे आहेत ते? असं पण इकडे ईश्वरीचे बाबा जेव्हा बोलत असतात तेव्हा ईश्वरीला मात्र खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.